शुभ सकाळ मित्रांनो, वाजलेत सकाळचे 7 आणि ही तयारी चालू आहे आमच्या घरची पिंडासाठी लागणाऱ्या कणिक मळण्यासाठी, कारण आमच्याकडे आहे आज महाळ. तर हा सध्या pitrupaksh चालू असल्यामुळे पितृ पंधरवडा आहे, तर जिकडे तिकडे महाळ वगैरे हे आहेतच. तर आमच्या घरी भटजींचं आगमन झाले, हे विधी वगैरे चालू आहेत. आता हे मांडावळ वगैरे केली सामानाची आणि आता विधी चालू आहेत. आमची सर्व तयारी झाली होती, कारण भटजींनी सांगितलं होतं की आम्ही लवकर येणार, कारण आज मला महाळ जास्त आहे, त्यामुळे तुम्ही तयारीला करून ठेवा. तर आम्ही सगळी तयारी वगैरे करून ठेवली होती. तर भटजी आले तर त्यांनी फटाफट ह्या विधी वगैरे सर्व करायला सुरू केल्या. आणि इथे तुम्ही बघू शकता, इथे जेवणासाठीची तयारी सुरू आहे, कारण आता नैवेद्यासाठी ताट तयार करावं लागणार आहे. ताट तयार वगैरे झाले, पुऱ्या वगैरे केल्यात. हे नैवेद्यासाठीचं फक्त जेवण तयार झालेलं आहे, कारण मावशी होती, मावशी आदल्या दिवशीच आली होती म्हणून पटापट सगळी कामं झाली. आणि इकडे पिंडदानाचं कामसुद्धा एका बाजूला सुरूच होतं.
ह्यो बाबा काढता.
आता इथे शांत झाला सगळे, आता सगळे शांत झाले.
मुनाची
नंतर होती, नंतर होती. मग येईल तिका नाचत.
हो. मुना मगो.
आली नाचत, ह्या बघ पडला.
पिंटो इलो मा.
थांबा, आमका परत करू लागता.
पिंक्या.
हाय करा
सगळ्यांनी एक साथ.
सगळ्यांनी एक साथ, पुन्हा एकदा.
परत एकदा.
आणि इथे बघू शकता जेवणासाठी वाडीतील मंडळी आलेली आहेत. आणि इथे तुम्ही बाहेर बघू शकता ही जी विधी चालू आहे ही आहे आपण आपल्या पूर्वजांच्या नावाने जेवणकार किंवा जोडपं ठेवतो किंवा निमकार वगैरे असं ठेवतो, तर त्याची गंधक, अक्षता आणि फुलं वाहून त्यांचं पाय धुतले जातात. आणि हे सगळं झाल्यावर मग पहिले जेवायला बसतात. आणि ही एक पद्धत आहे आपल्या कोकणातील. हे जे दूध सोडताय ते दूध सोडून झाल्यावर मग हे जेवणकारी असतात किंवा ही पहिली पंगत आहे ती जेवायला सुरुवात करते. नक्की ही काय प्रथा असते हे आपल्याला माहीत नाही आहे, पण ही प्रथा परंपरा आहेत, संस्कृती आहे, म्हणूनही आपलं कोकणात हे सर्व आपण जपतो आणि ही त्याचाच वारसा आपण पुढे चालवत असतो. तर सर्वांचं जेवण झाल्यानंतर त्या बायका जेवणार होत्या, कारण बायकांना पण खूप भूक लागलेली. आपल्या पूर्वजांच्या नावाने ज्यांना जेवण आपण वाढलं होतं तर त्यांचं मानपान केलं जातं, त्यांचं संतुष्टी केली जाते आणि त्यांना योग्य तो असा उचित मान देऊन त्यांचे शुभ आशीर्वाद मिळवतो.